तर विषय असा आहे, आता आपल्याला शेकोटी करायची. लाकडं तर मांडलेत लांब सडक, पण पेट्रोलची सोय नसल्यामुळं शूटर गेलाय पेट्रोल आणायला. म्हणजे शेकायला कसं वाटतंय तुला?
आज आम्ही आज शेकोटीचा आनंद घेणार आहेत आम्ही.
शेकोटीचा आनंद मस्त. आता बाकड्यावर तर कोणच नाही, आम्हीच बसलोय. पण हळूहळू बघा कशी मैफिल रंगती.
जो रणजित गेलाय पेट्रोल आणायला.
रणजित पेट्रोलिंग करतोय सध्या, पेट्रोलिंग करतोय. तुम्हाला झूम करून दाखवू शकतो मी. का पेट्रोलिंग केली त्याने आता सध्या. काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. पेट्रोलिंग चालू आहे, नशिबाने भेटले पेट्रोल. आता भडका बघू शकता तुम्ही पेट्रोलचा.
तर
ए अर अ ब- ऐ, ऐ, झोपली हो. अरे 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 अरे, शेकोटी जरा घातकी शेकोटी होती रे मित्रांनो. तर आनंद बघा शेकोटीचा, फुल आनंद घेतल्या क्षणी, येत्या क्षणी शेकोटीला आनंद घेतलेला आहे. इकडं घे ना मागे तर. आता आम्ही उपाशी शेकत बसलोय. आता हळूहळू आम्ही बी जरा आमची मित्रमंडळी येतील शेकायला, तेव्हा तुम्हाला दाखवतो मित्रमंडळी.
अरे फोन आलाय, झूम झालं ते फोन.
इकडे काढा.
नाही ना, हत्यारच नाही ना.
आता येऊ मित्र आलेला आहे शूटर, जेवण जेवण करून आलेला आहे शेकायला.
दगड दे बरं, दगड. दगड दे बरं.
हळूहळू येणार आहेत सगळी.
ही धर बरं ही.
थोडस थोडस थोडीशी मदत हातभार सगळ्यांनी लावा, म्हणजे कोणाचं नाव येणार नाही कोणी जाळलं. अशी टेक्निक तुम्हाला जंगलात उपयोगी येईल. काशी दगड म्हणतात त्याला, काशी दगड. बोकाड फाडलंय लहानपणी, आज पडद फाडायचं आता. तू वडकी द्वारात
ना ना जेवणाला जिरवा लागला
काय रे तुम्ही दगड आहे का काय ती? तू वडकी ना, वडत नाही द्वारात. जड घातलं आहे. चला झालेली आहे सध्या मुलाखत कंप्लीट. नियोजन याला म्हणतात नियोजन. धुराने आता सध्या आम्हाला पूर केले,
दूर काना तोंडाचा.
पळापळी केली. गाडी आता सध्याचे थंडीची हालत सांगू शकतो आता. सध्या थंडीचं वातावरण आणि गुलाबी थंडी जी म्हणतात ती आम्ही गुलाबी कापड जाळून साजरे केलेले. वासकी वासकी कवर ए, अरे बास केला का? तर रणजित, कसं वाटतंय शेकोटी?
एकदम असं एकदम प्रेमळ.
डोळ्यात अश्रू आले आमच्या धुरांनी.
जोराने जाळपोळ चालू केलेली आहे.
माझी आता सध्याला मी दोन चपात्या खाल्ल्या, एक जिरून जिरलेले आता कापताने.
कापत नाही आमचे वरदान.
कापताना आमचे वाढताना मला जिमवाले म्हणत होते फॅट जाळ, फॅट जाळ. आता जाळूनच टाकतो फॅट. नाही, जाळून टाकणार आता.
आणि ही आम्ही दोर घेतोय, हा एकदम असा नॅचरल दोर आहे.
स्टीम आहे आमची, स्टीम आहे, स्टीम धूम टीम.
नॅचरल दोर आहे, तुमच्या शरीरासाठी चांगली आहे. तुम्ही रोज घेत जा.
रोज घ्या फक्त, कर्करोग होईल याची शक्यता नाही सांगू शकत. फक्त तुम्ही ते म्हणतात ना लोक,
काळजी घ्या.
सिगरेट पिण्यापेक्षा इकडे या.
जाळाची किंमत तवाच करतात जेव्हा थंडी वाढते.
सिगरेट पिण्यापेक्षा इकडे या.
जाळाची किंमत तवाच करतात जेव्हा थंडी वाढती. पोरं उगच नाही रडत, कारण डोळ्यात धूर गेलेला.
ज्याला सिगरेटला दहा रुपये घालवा तिथे येऊन जोरात थांबा.
धुरात धुरात पूर.
नेहमीने जागा चांगली पकडली माझी.
नाही उठणार आहे, उठणार आहे.
दुरातून.
तुला स्टीम घ्यायची गरज होती. बघ ना,
जरी जरी म्हणून म्हणते बदाम खावा,
जाळाला यश आलं.
मस्त जाळाला यश.
बदाम खावा आणि आयक्यू लेवल वाढवा.
हा, काय म्हणतो?
बदाम खावा आणि आयक्यू लेवल वाढवा.
I Q कसलं रे I Q?
Smartness.
अयो, किती एवढं बदाम खात असतो मी तर माझा I Q वाढला असता.
बघ आता. अरे त्या पोराचा नंबर घ्यायचा होता का ना आपल्याला?
कसले आग पेटले होय.
पुरीचा कॉन्टॅक्ट आला.
ए, याला म्हणतात जाळा.
ते बुटके आहे.
आला ए, ठीक आहे, सासू घेऊन ये सासू.
त्यांच्या गोष्ट नाही तिथं.
ब्लॉग बनवतोय.
ते लॉक ठेवलं, लॉक त्याच्या पुढे कोणी यायचं नाही.
तू घेऊन नाही आला.
सासूला बापू सांगायचं.
काय गेला असतोय बाबा नुसतं.
त्याला म्हणलं सासू घेऊन नाही.
सासू आण रे.
नाही नाही, माझं मिटलं.
म्हटलं.
असं व्हायरल होतं व्हिडिओ.